खांद्यावरचा पितांबर घेतला आणि गुंडाळला पायाला. ए आवल्या आई साहेबांच्या डोळ्यात पाणी वाहू लागलं. ए लेकरा, अरे कुणाचा रे तू? माय, मी इथला. अरे किती भारी काटा काढणार, काय देऊ तुला? ए माय, त्यात काय आहे? त्यात भाकर आहे. एक भाकरी देते. नाही. अरे वेड्या, चार दिवस झालं माझा नवरा उपाशी आहे, तुला भाकरी देऊ? चतकोर दे ग, चतकोर. नाही, आता तुला माझ्याकडे द्यायला फक्त आशीर्वाद आहे. जगाचा मालक आवली आई साहेबाच्या समोर नतमस्तक झाला आणि माझ्या आवली आई साहेबांना आशीर्वाद दिला. दादा, आवली आई साहेबाचा आशीर्वाद घेतलेला देव निघून गेला. विठोबा राया बसलेले, तुकोबा राया बसलेले पाहिले आवलीनं. ओ धनी, किती दिवस झालं बसला, आज मेले असते मी. काय झालं गावले? पायात काटा मोडला, काटा. तुम्हाला माहित आहे, एक सात वर्षातलं लेकरू आलं जवळ. काय लेकरांना काटा काढला हो, काय काटा काढला महाराज? माझ्या तुकोबारायानं आवली आई साहेबाच्या पायाकडे पाहिलं आणि देवाचा पितांबर ओळखला. ए ए आवले, कोण होता का काटा काढणार? माहित नाही, पण काय काटा काढला हो, चुकलं सुद्धा नाही. दादा, माझ्या तुकोबारायाच्या डोळ्यात पाणी वाहू लागलं. ए आवले, माझं आयुष्य गेलं ग विठ्ठल विठ्ठल म्हणता, पण माझ्यासाठी कधी नाही आला, पण तुझा काटा काढायला आला गावले. काय मागितलं ग धनी? भाकर मागत होत, भाकर दिली का? नाही दिली. आवले, अगं जगाचं पोट भरतो तो माझा विठ्ठल, स्वतःच्या पोटासाठी भाकरी मागत होता ग तुझ्याकडे, नाही देता आली तुला.
काय दुर्भाग्याची गोष्ट आहे गावले. महाराज, पाहता माझ्या तुकोबाराया रडते माझी आवली. देवा, ए तुझा माझा काय वैर आहे रे देवा.
देवा तुझा माझा देवा तुझा माझा
देवा तुझा माझा काळे वैरागा, देवा तुझा माझा काळे वैरागा. महाराज, जगाचा मालक माझ्या आवली आई साहेबाचा काटा काढून गेला दादा. आणि तेव्हापासून तुकोबाराय आणि आवली आई साहेब भंडाऱ्या डोंगरावर निघाले. महाराज थेट पंढरपुरात आले. विठोबारायाच्या चरणावरती नतमस्तक झाले माझे तुकोबा आणि देवाला सांगू लागले, ए विठ्ठला, आयुष्य गेलं रे माझं, आयुष्य गेलं तुझं नाव घेण्यात, पण आज आज तू माझ्या आवलीचा काठा काढायला आलास दादा, काठा काढायला आलास. आणि म्हणून तुकोबारायानं ते जाणलं. तुकोबारायानं उपदेश केला समाजाला, लेका हो, आयुष्यामध्ये तुम्ही संसार करत असताना जर जीवनाचा उद्धार करायचा असेल तर कुठं जावं लागेल? अभंगाचं पहिलं चरण.
आणि या संसार उठावे गकरा, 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 आणि या संसार उठावे गकरा.
आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. ऐका, जगद्गुरु तुकोबाराया अभंगाच्या पहिल्या चरणात माणसाला उपदेश करतायत. ए भल्या माणसा, संसार रूपी मोहमायेच्या सागरात तो आलाय ना, ठीक आहे. आलिया संसारा उठा वेग करा. तुकोबानं सांगितलं आता वेळ घालवू नका. मग शरण जा उद्धारा. कुठं? सासरवाडीला? ऐ, कुठं सांगितलं शरण जायला? शरण जा उद्धारा पांडुरंगा. दादा, जर जीवनाचा उद्धार करायचा असेल तर तुम्हाला पंढरीला जावं लागेल. कोण सांगतंय? तुकोबाराया सांगतायत. तुकोबा सांगतात असं जाऊन उपयोगाचं नाही. आलिया संसारा उठा म्हटले, वेग करा. त्या वेगानं जा, ज्या वेगानं जाता येईल त्या वेगानं गेलं पाहिजे. आता वेळ मात्र घालवू नका, तुकोबा सांगतात. लक्ष द्या महाराज. आमच्या आयुष्याचा निम्मा वेळ आम्ही झोपण्यात घालवला. कशात घालवला बोला? कशात? कशात? झोपण्यात. तुमचा अजून आधार कार्ड पॅन कार्ड घेतलं नाही का सरकारने? तुमचा तिसरा हप्ता आला का? थांबा, लक्ष द्या माझ्याकडे. मग बोला ना, का बोलत नाही तुम्ही? आता ह्यांनी नाही बोललं पाहिजे, ठीक आहे, पण तुम्ही तरी. मी तर म्हणतो लाडकी बहीण खुश होऊन उपयोगाचं नाही, लाडका दाजी बी झाला पाहिजे. कारण दाजीनं सांगितल्याशिवाय बहीण बटन दाबत. लक्ष द्या माझ्याकडे, ऐका. आमचं निम्म आयुष्य झोपण्यात गेलं, निम्म आयुष्य दुसऱ्याच्या कुटाणा करण्यात गेलं, निम्म आयुष्य लोकांचं बांध फोडण्यात गेलं, निम्म आयुष्य लोकांचा रस्ता अडवण्यात गेलं, तर निम्म आयुष्य आमचं भांडणात गेलं. ए आजकाल लोकांना भांडायला काही टाइम लागत नाही, काही कारण सुद्धा लागत नाही. लोक असेच भांडतात, असेच भांडतात. आमच्या गावात एक म्हातारण म्हातारी होती, लक्ष द्या महाराज, असेच लोक भांडतात. लोकांना भांडायला आजकाल कारण लागतच नाही.
आणि नेमकं म्हातारा म्हातारी वेगळं राहिली होती. म्हातारा आपलं रोज कष्ट करायचं, काम करायचं, ह्या वयात म्हातारीला आणून घालायचं. लक्ष द्या. म्हातारीनं विचार केला, लेका रोज म्हातारा कामाला जातं, पैसे कमवतं, बाजार आणतं, सगळं करतं. म्हातारी म्हटली आज मात्र म्हाताऱ्याला काहीतरी गोडधोड केलं पाहिजे. तिनं बेसनाचा डब्बा पाहिला, त्याच्यामध्ये थोडंच पीठ होतं दादा. तेवढ्या पिठातून जेवढं लाडू बनतील तेवढं लाडू बेसनाचं केलं. लाडू झालं पाचच. किती किती? पाच. आणि नेमकं म्हातारं संध्याकाळी घरी आलं. विचारलं म्हणे काय केलं जेवायला? म्हातारी म्हणते अहो आज तुमच्यासाठी लाडू केलेत बेसनाच. म्हाताऱ्याला बरं वाटलं. ऐका, समोर लाडू ठेवलं आणि म्हातारीनं विचारलं किती केलं? म्हातारी म्हणली पाच. म्हातारा म्हणलं काय वेळ आहे ग, एक तर चार तरी करायचे नाही तर सहा तरी करायचे, पाच कशाला केलं? भांडणाला कारण, ऐ भांडणाला कारण. म्हातारा म्हणता एक तर चार करायचे नाही तर सहा तरी करायचे ना बाबा. पण म्हातारी म्हणली त्यात काय विशेष आहे, जाऊ द्या ना, मी तीन खाते तुम्ही दोन खा. म्हातारा म्हटलं असं कसं शक्य आहे? रोज मी कामाला जातो, रोज मी पैसे आणतो, माझ्याच पैशाचं पीठ आहे. म्हातारी म्हणली असं नका तुमच्या पैशाचं, पण केलेत मी ना. आणि नेमकं महाराज इतकं खटाकलं दोघाचं, इतकं खटाकलं. ए महाराष्ट्रातल्या सत्तेची भांडणं मिटतील, पाच इकडं पाच तिकडं, पाच गुवाहाटीला, पाच सुरतला, पण नवरा बायकोची भांडणं सहजासहजी मिटत नाही. लक्ष दे. म्हाताऱ्यानं सांगितलं ऐक मी तीन खाणार. म्हातारी म्हणली अजिबात नाही, मी तीन खाणार. म्हातार म्हटलं एक काम करू, अजिबात कोणी कोणाशी बोलायचं नाही, कोणाशीच बोलायचं नाही, जो आधी बोलल त्याने दोन खायचं. किती बाबा? दोन. आणि जो नंतर बोलल त्यांनी तीन खायचं. ठरलं. रोज सकाळी नित्य नियमानं पहाटे पाचला उठणारी म्हातारी त्या दिवशी उठलीच नाही. म्हातारीला वाटलं झोपेतनं उठल्यावर कोणाशी तर बोलावं लागेल, आणि बोललं की लाडू. आणि महाराज रोज पहाटे पाचला उठायची म्हातारी, पण त्या दिवशी उठली नाही. ऐका, शेजारचं पळत आलं, ए लेका रोज म्हातारी पहाटे पाच वाजता उठते, धारलोट करते, सगळं करते हो म्हातारी, पण आज आठ वाजल्या तरी म्हातारी उठायला तयार. आणि ते आलं, त्यानं महाराज घराची कडी वाजवली, खटखट खटखट. सका, ए सखाराम, ए सखिया. सख्या मात्र उठून बसलोय, पण बोलायचं त्यांना माहित होतं, बोललं की लाडू. ते निस्त मिस घेऊन पडलं. लक्ष द्या महाराज. ह्यानं परत चार बोलावली, किती झाली? पाच. आणि महाराज उठ नाही ती म्हातारा म्हातारी म्हणून दरवाजा लाडूसाठी घराचा दरवाजा तुटला. पण महाराज आत गेल्यावरती बघितलं तर बोलायचं मात्र, बोललं की लाडू जातोय. ए एकानं एकाला सांगितलं, लेका काय प्रेम आहे म्हातारीचं आणि म्हातारीचं एकमेकावरती. लग्न झालं, मुलाबाळांनी वेगळी काढली तर संगट राहिली. ए आणि मरताना सुद्धा संगट. बोलना तीच ना, ह्यांना वाटलं मेलीच. एक म्हटला एका, आता मला वाटतंय की म्हातारा म्हातारी रात्रीच मेलीत, वाशिनी मोकळ्यातच. लक्ष द्या माझ्याकडे, ऐका. आता म्हटले एक काम करू, आपण पाच जण आहे ना, न्यायचं असेल तर एकाच ताटीवरती दोघाला न्यायची. ए मरताना बरोबर मेली ना, नेहताना बरोबर नेहते नेहला आली पाहिजे ती, आणि जळताना सुद्धा बरोबर. ऐका, ठरलं. ताटी बांधली, ताटीवरती दोन्ही टाकली, दोघांना पुढं दोघांना माग. रामनाम रामनाम सत्य हे तर म्हणा. लक्ष द्या माझ्याकडे, ऐका. म्हातारा आणि म्हातारी नेली देवा स्मशानभूमी, चिता वगैरे रचली आणि दोघं बी ठेवली त्याच्यावरची. आता पेटवणार आलं बरोबर घेऊन. आता म्हाताऱ्याने विचार केला, लेका आता जर नाही बोललो ना तर लाडू केवढ्यात पडतेल. लक्ष द्या. म्हातारा म्हणतोय आता जर नाही बोललो तर सकाळपर्यंत लाडू सोडा, पण राख झाल्याशिवाय. आणि म्हातारा उठून बसलं, नुसतं बसलंच नाही तर म्हातारीला म्हणतोय, म्हातारे तू जिंकली, एक काम कर, तू तीन खान मी दोन. आलते किती जण पेटवाय, जे टेंबा घेऊन पुढं आलत ते लागलं थरथर थरथर कापायला. रामभाव म्हणे काय झालं? अहो म्हातारा उठलं, म्हातारा म्हणतो तू तीन खान मी दोन खातो. तवा जी पळाली तिथनं सहा महिने उठलीच नाही ती. विठ्ठल. जगाच्या पट्टीवरती आम्हाला भांडण करायला विषय लागत नाही दादा. लक्ष माझ्याकडे द्या, आपल्याला चिंतनाकडे जायचे, दृष्टांतातून सिद्धांताकडे. तुकोबा सांगतात, भल्या माणसा आली संसारा उठावे ग करारी, शरण जा उद्धारा पांडुरंगा. तुला तुझ्या जीवनाचा उद्धार करायचा असेल तर पांडुरंगाला तू शरण गेलं पाहिजे. का पांडुरंगाला शरण जायचंय हो? तुकोबा गोड सांगतात, पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा,
पंढरीसी
पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा. तुकोबा सांगतात, भल्या माणसा, जर तुला तुझ्या दिनाचा सोयरा पांडुरंगच करायचा असेल तर तुला पंढरीला जावं लागेल. आणि म्हणून तुकोबा सांगतात की आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा. का पांडुरंगाला शरण जायचं? तुकोबा अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात, तर जगाचा उद्धार करणारा माझा पांडुरंग परमात्मे. महाराज, कोण कुणाचा उद्धार करायला आजकाल राहिलं नाही, लक्ष द्या महाराज. ए कोण कुणाचा उद्धार आजकाल सहजासहजी करत नाही. जगाचं सोडा, समाजाचं सोडा, माझ्याच घरात मला किती किंमत आहे एकदा वळखा. कुणाच्या घरात म्हटलं मी, कुणाच्या वाक्य सांगू एक. लोक म्हणतात मेलेल्या माणसाची आठवण पाठीमागं नको राहिला, मग त्यानं जे जे वापरलं ते ते सगळं त्याच्याबरोबर चितेत टाकून द्या. ए त्यानं वापरलेले कपडे टाकून द्या, ज्याच्यामध्ये खाल्लं ते टाकून द्या, ज्याच्यावरती जे अंगावरती घेतलं ते टाकून द्या. का तर त्याची आठवण पाठीमागं नको राहिला. द्या प्रश्नाचं उत्तर. पाठीमागच्या वर्षी दिवाळीला त्यानं पाच तोळ्याचा नकलेस केला, द्यायचा का टाकून? दहा वर्षापूर्वी त्यानं दहा लाखाचं घर बांधलं, पेटवून द्यायचं. ए पाच एकराची बागायत जमीन त्याने आमच्यासाठी कमवून ठेवली. सांगू वाक्य, हे जग म्हणजे स्वार्थाचं माहेर आहे दादा. इथं प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं पुस्तक वाचत असतोय. विठ्ठल तुकोबा सांगतात, हा जीवनाचा शेवट होण्यापूर्वी कुठंतरी उद्धार केला पाहिजे पंढरीला जाऊन. पण आम्हाला आमचा उद्धार कळत नाही दादा, लक्ष द्या. ए रस्त्यानं चालणारं गाढव पाण्यात पडलं, पाण्यात, आणि गाढव मोठ्यानं बोंबलायला लागलं, दुनिया बुडाली, दुनिया बुडाली. कुठलं गाढव? रस्त्याचं गाढव. कुठं पडलं? पाण्यात, नदीच्या. ऐका, नदीच्या पाण्यात पडलेलं गाढव मोठ्यानं बोंबालतोय, दुनिया बुडाली, दुनिया बुडाली. अरे त्याच नदीच्या पुलावरती चौघ जण बसली होती. विचार केला लेका, गाढव पडलंय ती पडलंय, मोठ्यानं बोंबालतोय, दुनिया बुडाली, दुनिया बुडाली. ए गाढव गेल्यावरती दुनिया कशी बुडल? ह्यांना गाढवाला वाचवायचं नव्हतं, ते काय म्हणतंय ते नीट ऐकायचं होतं. चौघानं उड्या मारल्या, गाढवाला वरती काढलं आणि गाढवाला विचारलं, वेड्या नदीच्या पाण्यात पडलास आणि एक वाक्य बोलत होता, दुनिया बुडाली, दुनिया बुडाली. हे दुनिया बुडायला तू काय गावचा सरपंच आहे का? तू काय मुख्यमंत्री आहे का? तू काय पंतप्रधान आहे? तू राष्ट्रपती आहे का दुनिया बुडायला? ऐका गाढवाचं उत्तर. गाढव म्हणतं, लेका हो, मी मेल्यावरती माझ्यासाठी दुनियाच बुडाली ना. कळतंय का? जगाचं काय पडलंय मला, मी गेल्यावर दुनिया बुडेल ना. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात, आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा. का पांडुरंगाला शरण जायचंय? तर तुकोबा सांगतात, जीवनाचा उपदेश पांडुरंगाकडे गेल्याशिवाय कळत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
देह गेला काळाचे.